यानंतर आपण ज्यांना ऐकणार आहोत त्यांना ऐकण्याआधी हे जे पुस्तक पाचट, उसाची पाचट, तर त्यामध्ये ना जवळजवळ मला वाटतं की 1972 साली जे दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती तर त्या परिस्थितीवर भाष्य करणारी एक कविता दादांनी लिहिलेली आहे, ती मला थोडीशी म्हणावीशी वाटते. मी पाहिली आहे, मी पाहिली आहे माझ्याच गावात भाकर भाकर म्हणत रोडकी होऊन मरताना तर्रीबांडी माणसं. मी पाहिली आहे माझ्याच गावात भाकर भाकर म्हणत रोडकी होऊन मरताना तरणीबाण माणसं. मी पाहिली आहे तान्ह्याला पाठीशी बांधून धरणावर माती टाकणारी, पाठीला पोट लागलेली ती ओली बाळंतीण. मी पाहिली आहे तिला, मी पाहिली आहे तिला पदरा आडून पाजताना, दूध नाही येई मुखी म्हणून बाळ किरकिरताना आणि ती समजावताना. मी पाहिली आहे, मी पाहिली आहे जनावरांबरोबर माणसं माती वाहताना. मी पाहिली आहे जनावरांबरोबरीच माणसं माती वाहताना, धरणांचा बांध चढताना, जीवांची दमछाक होताना मी पाहिली आहे. मी पाहिली आहे पहिलट करणीला विधवा होताना. मी पाहिली आहे पहिलट करणीला विधवा होताना, तिला आकांत करताना आणि तिचा आयुष्य उजाडताना. मी पाहिले आहे, मी पाहिलं आहे. तर असं भयग्रस्त आयुष्य पाहणारे योगीराज बागुल त्यांच्या लेखणीतून निघालेलं हे लिहितं म्हणजे आपल्यासमोर आलेलं पाचट हे आत्मकथन आणि त्याचं प्रकाशन आत्ताच लक्ष्मणजी गायकवाड यांच्या हस्ते आपण केलेलं आहे. लक्ष्मणजी मारुती गायकवाड हे एक प्रसिद्ध मराठी कादंबरीकार आहेत. त्यांचं उचल्या हे जे पुस्तक आहे ही आत्मचरित्रात्मक कादंबरी जणू उचल्याकार म्हणून त्यांना जे नाव मिळालेलं आहे ते याच कादंबरीने मिळालेलं आहे, आत्मचरित्राने मिळालेलं आहे. त्याचं मला वाटतं की इंग्रजीमध्ये सुद्धा त्याचं भाषांतर झालेलं आहे, the branded, खूप आधी झालेलं आहे त्याचं भाषांतर the branded म्हणून, आणि अतिशय उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट कादंबरी म्हणून किंवा आत्मचरित्र म्हणून आम्ही ते वाचलेलं आहे आणि त्याला आत्मचरित्रात्मक कादंबरी असं रूप मिळालेलं आहे. पण आमची जी पिढी घडलेली आहे ती हे सगळं वाचून घडलेली आहे. उचल्या असेल, परत उकरे असेल, मलुता आहे, माझ्या जन्माची चित्रकथा ही सगळी पुस्तकं आम्ही वाचली आणि त्यानंतर एक माणूस म्हणून आपलं आयुष्य कितपत आपण दुःखामध्ये जगू शकतो आणि त्यातून इतकं जगून सुद्धा आपण तितक्याच जोमाने आपण आपल्या आयुष्याची एक नवी सुरुवात करू शकतो, नवी पहाट आयुष्याला देऊ शकतो, दाखवू शकतो. ही पुस्तकं वाचल्यानंतर आम्हाला सगळ्यांना कळलेलं आहे. आणि अशी पुस्तकं लिहिणारी व्यक्ती आपल्या इथे मध्ये आहे आणि त्यांना आपण ऐकणार आहोत. ज्या पुस्तकाने त्यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कारापर्यंत नेऊन पोहोचलेला आहे, आंतरराष्ट्रीय मान्यता पण त्यांना मिळालेली आहे, साहित्य अकादमी पुरस्कारानेही त्यांना सन्मानित करण्यात आले होते. मराठी साहित्यातील एक उत्कृष्ट नमुना म्हणून त्यांचं हे पुस्तक आहे, त्याच्याकडे पाहिलं जातं. अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत, त्याच्यामध्ये उचल्या तर आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. आणि त्याच्यामध्ये हे स्वातंत्र्य कोणासाठी, चिनी मातीतील दिवस, समाज साहित्य आणि स्वातंत्र्य, वकिल्या पारधी, वडार वेदना, बुद्धाची विपश्यना, दुभंग, डॉक्टर BR आंबेडकरांचे जीवन आणि कार्य, उठाव, गावकुसाबाहेरील माणसं अशी बरीच पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. अनेक मान सन्मानाने त्यांना सन्मानित केले गेले आहे. सार्क साहित्य पुरस्कार त्यांना मिळाला होता 2001 मध्ये आणि तो पुरस्कार त्यांना त्यावेळच्या भारताच्या राष्ट्रपतींकडून मिळालेला आहे. सरकारी पुरस्कार होता. 1988 मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार विजेते सर्वात तरुण व्यक्तिमत्व म्हणजे उचल्याकार लक्ष्मणजी गायकवाड. 1990 मध्ये महाराष्ट्र गौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. 2003 मध्ये महाराष्ट्र सरकारकडून सर्वोत्कृष्ट लेखक म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे आणि इतरही अनेक पुरस्कार त्यांच्या नावावर आहेत. पिंपरी चिंचवडचा महानगरपालिका पुरस्कार, त्यानंतर नाशिक महानगरपालिकेकडून त्यांना गौरव सन्मान पुरस्कार मिळालेला आहे, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे पुरस्कार, म्हणजे असे अनेक पुरस्कार आहेत. त्यांची यादी खूप मोठी आहे, आता मी ती वाचत नाही आहे. पण या सगळ्यांमध्ये आपण त्यांना जास्त करून ओळखतो म्हणजे उचल्याकार. मी लक्ष्मणदादांना विनंती करते की त्यांनी या ठिकाणी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज यांना वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय करून मी आजच्या या पेरणी या प्रकाशनाच्या वतीनं इथे कार्यक्रम होत आहे. खरं तर या स्टेजवर योगीराज बागुल, वराळे साहेब, खरं तर मी माझं नशीब चांगलं की मी भालचंद्र वराळे साहेबांना एकदा भेटलेलो आहे. फार त्याला अनेक काळ गेला. तर वराळे कुटुंबियांशी आज भेट होते, ज्यांनी बाबासाहेबांना जवळून पाहिलं, बोललं, भेटले, अशा व्यक्तींचा या ठिकाणी उल्लेख करतो. आमचे दुसरे सयाजी आवटे साहेब, पुन्हा नंतर आमचे इथे बाजूला बसलेले निवेदिका. खरं तर आज असं वाटतंय की आपण दलित चळवळी नुसती पेरणी नाही, तर बाबासाहेबांनी जी केलेली पेरणी आहे आणि त्याचे उगवलेले ही सर्व रोपटे आज समोर दिसत आहेत, हे मला आज महत्वाचं वाटतं. कारण जवी पवारासारखी माणसं ज्यांनी दलित पे आन्सरची सुरुवात केली, पहिला बुलंद आवाज केला ते जवी पवार, अर्जुन डांगळे आणि मला वाटतंय विजय सुरवाडे ज्यांनी माई साहेबांचं आत्मचरित्र लिहिलं आणि एक नवीन आरसा उजेडात आला. असे अनेक दिग्गज इथे आता कांबळे मॅडम पण आलेले दिसल्या, अनेक लोकसाहित्यिक आहेत, कॉम्रेड मोरे इथे आहेत. सर्व आलेल्या मित्रांनो आणि माझे मित्र ओबीसीचे कार्यकर्ते अशोक कुराडे माझ्याबरोबर आलेले आहेत. सर्वांना मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमाकडे वळतो. खरं तर वराळे साहेबांचं भाषण झाल्यानंतर आम्ही काय बोलावं हा प्रश्न जरी असला तर योगीराज बागुलचं जी कर्तृत्व आहे ते कर्तृत्व मला वाटतं की अण्णाभाऊ साठेच्या नंतर हा एकमेव माणूस योगीराज बागुल असा आहे की ज्यांनी सर्व थरातल्या लोकांविषयी, शेतकऱ्याविषयी आणि गावगाड्याविषयी अतीव प्रेम भरलेला असलेला लेखक हा उदयाला आला आणि तो सूर्यासारखा चमकायला लागला. ही बाबासाहेबांची खरी पेरणी आहे आणि म्हणून त्यांनी नाव सुद्धा पेरणी असं दिलंय. आणि त्यांच्या पेरणीमध्ये अनेक असे बी पेरलेलं आहे जे बाबासाहेबांच्या विचाराशी सुसंगत आज त्या बियांचं आज इथे रोपटं तुम्ही लावलेलं आमच्या हातून त्याचं प्रकाशन होत आहे आणि म्हणून ते मला महत्वाचं वाटतं. खरं तर योगीराज बागुलविषयी खूप काही बोलण्याचं आहे. विठाबाईचा तमाशा, तिच्या आयुष्याचा तमाशा, हा माणूस कुठं जावा, एका तमाशगिरीचं दुःख किती वाईट असतं, ती घुंगरू पाया बांधून कशा पद्धतीनं नाच गाणं करते, लोकांचं मनोरंजन करते, याच्याकडं वाईट नजरेनं पाहिलं जायचं, पण तिच्या व्यथा आणि तिचं दुःख मांडण्यासाठी हा माणूस योगीराज बागुल तिच्या घरापर्यंत जायचं आणि तिची सर्व माहिती गोळा करून तिच्याविषयी लोकांच्या समोर मांडायचं. हे सोपं काम नव्हतं. आणि म्हणून योगीराज बागुल काय आहे, तो इतिहासाचा एक मोठा खजाना उघडा करणारा आणि लोकांच्या समोर हा इतिहास मांडणारा हा सर्वात महत्त्वाचा लेखक मला वाटतं सध्याच्या समकालीन साहित्यामध्ये याच्या एवढी मेहनत कोणी घेत नाही असं मला वाटतं. नुसतं विठाबाई नाही तर दगडीवाडा, पाचट, खरं तर पाचट म्हणलं तर खरं तर ऊस तोड्या पाहिजे होता, कारण ऊस तोड्याचं काम पण त्यांनी खूप केलं. पाचट म्हणजे ऊसाचं पाचट, खरं तर तुमचं ते पाचट एवढं भयावह आहे की प्रत्येकाने ते वाचलं पाहिजे. खरं तर पाचट मी यापूर्वी पण वाचलं, परंतु आता जो थोडा नवा बदल झालेला आहे, त्याच्या मित्राचं स्वागत केलं, त्याला मला वाटतं हा पहिला लेखक आहे की आपल्या बालपणातल्या लोकांनाही न विसरता त्या मित्राला बोलवून घ्यायचं, साक्षीदार म्हणून आपल्या पुस्तकाच्या प्रकाशनाला बोलवायचं, त्याचा सत्कार करायचं. हे मनाचा मोठेपणा हा युवराज बागुल यांच्यामध्ये आहे. आणि हा लेखक नाही तर हळवा माणूस आहे, अत्यंत प्रेमळ. आणि आमचं दलित साहित्य खरं तर आपण आपल्या आत्मकथा लिहिल्या, आपण अनेक पुस्तकं लिहिली, बाबुराव बागुलांचं असो, मी जेव्हा जात चोरली, दया पवारांचं बोलत असो, पण आम्ही आमचे आत्मचरित्र लिहिली. परंतु योगीराज बागुलनी अनेक विषयाला हात घातला आणि त्याच्या लिखाणामध्ये केवळ महारवाडा नाही फिरत, तर संपूर्ण गावगाडा आपल्या कुशीत घेऊन गावगाड्याचं टिप्पण करणारं दलित साहित्यातलं हे पहिलं आत्मचरित्र आहे की केवळ दलिताच्या व्यथा नाही तर शेतकऱ्याच्या, मित्राच्या, गावगाड्यातल्या. पाचट वाचताना तुमच्या लक्षात येईल गरिबी काय असते. मला तर अक्षरशः रडू यायला लागलं की सारा आपण उचल्या येणं आणि आपण दुःखाचा भांडार मांडलो, पण आपल्यापेक्षाही हा आणखीन दुःखी माणूस आहे की मला वाटतं पाचटमध्ये 130 पानापर्यंत भूक काय असते आणि भुकेनं माणूस कसा तडफडतो, जाजावून कसा कुठे बी जातो, खायला बघतो किंवा रोटी चुरून खातो, कुठं तर जेवायला जातो, कुणी तर त्याला एखादी भाकर, अर्धी भाकर तोडून दिली जाते, एखाद्या ओळखीच्या बाईच्या घरी जातो, बाप त्याचे कपडे काढून टाकतो आणि गुंडाळून एका हातात देतो आणि तो लंगोट बांधून किंवा चड्डी घालून जातो आणि एखाद्या भिकाऱ्यासारखा जाऊन तिथं ती भाकर खातो. ती अर्धी भाकर देते ती माऊली, ती ओळखीची होती. म्हणजे प्रचंड दुःख.
गुळाचं पाणी पिऊन, खरं तर ही माझ्या उचल्यामध्ये सुद्धा प्रकार आहे, पण या माणसानं गुळ खाल्लं, चोरून खाल्लं घरचं, तर ती गुळ का खाल्ला म्हणून बहिणीला आणि ह्याला अक्षरशः कपडे काढून उन्हामध्ये अशा ठिकाणी बांधलं जिथं जनावरं बांधतात आणि त्या रेतीमध्ये त्याला ते उन्हाचे चटके लागतात आणि तसंच तो उपासपोटी केवळ गुळ खाल्ला आणि म्हणून त्याच्यासाठी मार खाल्ला घरातल्या लोकांचा. म्हणजे प्रचंड दैन्य, दारिद्र्य काय असतं हे पाचटमधून आपल्याला पाहायला मिळतं. मला वाटतं हे केवळ दलित साहित्य नाही, तर माझं म्हणणं आहे की वैश्विक साहित्याला गवसणी घालणारं हे पाचट पुस्तक आज ना उद्या साहित्यामध्ये दखल घ्यावी लागेल. इतकं सुंदर रेखाटन त्यांनी केलंय. अनेक असे किस्से, आता त्याच्याबद्दल कविता वाचली. 1972 साली जो दुष्काळ पडला होता त्या दुष्काळाचा मीही साक्षीदार आहे. खरं तर प्रई सोनकांबळेचे आज ते आपल्यात नाहीत, पण प्रई सोनकांबळेचं यांनी पुस्तक जर वाचलं नसतं आणि त्यांनी मदत केलं नसतं तर आज योगीराज बागुल आपल्यापर्यंत राहिला नसता, कुठंतरी वाट चुकून गेला असता. ते बिडीचे थोटकं आणि सिगरेटचे थोटकं दोस्ताबरोबर जे पीत
तो अजूनही तसाच राहिला असता. मला वाटतं प्रई सोनकांबळ्यांचं मोठं योगदान योगीराज बागुलला घडवण्यामध्ये सुद्धा आहे आणि म्हणून योगीराज बागुल यांनी असंच पुस्तकं लिहित राहावं. खरं तर ही आमचा दलित साहित्यातला हा उगवता तारा आहे. मी एवढंच सांगेन या निमित्तानं की योगीराज बागुलचं एवढंच नाही तर
दगडी वाडा सुद्धा वाचण्यासारखा आहे. दगडी वाडा, विठाबाई, बाबासाहेब आंबेडकरांचे दलित इतर लोक कसे बाबासाहेबांना मदत केले, एवढं सुंदर पुस्तक. मला वाटतं की दलित साहित्यिकांनी कोणी हात घातला नाही आता की या इतिहासाला जिवंत जागतं ठेवलं पाहिजे. आणि बाबासाहेबांचं खरं तर आपण बाबासाहेब सर्वच कौतुक करतो, पण बाबासाहेबांचे जे साथीदार होते त्यांना मी बाबासाहेबांनी त्यांच्या मदतीनं अनेक शिक्षण संस्था काढल्या, सामाजिक अनेक ध्रुवीकरण केलं, क्रांती केली, त्याचेही साक्षीदार लोक होते आणि त्याच्याबद्दल लेखन करणं एवढं सोपं काम नव्हतं. म्हणून योगीराज बागुल सध्याच्या नव्या साहित्यिकामध्ये एक वेगळा तारा, जसं आपण आकाशामध्ये तारे शोधत आहोत की कुठं वस्ती करता येईल, काय करता येईल, तर हा एक असा तारा मिळाला की ह्याच्याही साहित्यामध्ये जाऊन आपण वस्ती करावी आणि सर्व पुस्तकं वाचावं असा एक नवीन तारा दलित साहित्यामध्ये मिळाला. म्हणून योगीराज बागुलचं मी खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांनी असंच लिहित राहावं. मला वाटतंय डाव्या हाताने लिहिणारे माणसं अधिक बुद्धिमत्ता असते की नाही मला वाटतं, कारण हे डकण्या हाताचे आणि तरी सुद्धा एवढे पुस्तकं लिहितात. तुम्ही लिहित राहा, तुमची गरज आहे. आणि अनेक विषयाला त्यांनी हात घातलेले आहेत, वेगवेगळे वैचारिक. खरं तर मी या निमित्तानं इथं अनेक साहित्यिक आलेले आहेत, अर्जुन डांगळेंचं पायझन ब्रेड आज वैश्विक साहित्याकडे गेलेला आहे, किंवा आमचे ज. वी. पवार आहेत. खरं तर या लोकांचं फार मोठं करून माझं खरं तर एवढं माझा चांगला की आज अशा लोकांमध्ये आलो की वराळे आहेत, बाकीचे लोक इथे आलेले केवळ साहित्याला केवळ पाहण्यासाठी ऐकण्यासाठी नाही, तर ही सर्वच माणसं दिग्गज आहेत, आज आलेले कार्यकर्ते आहेत. बाबासाहेबांच्या विचाराला धरून फुले विचाराचा प्रसार करणारे, विचार करणारे आज इथं लोक आले. मला वाटतं की एका साहित्यिकाच्या प्रकाशनाला एवढे लोक यावे आणि इथे योगीराज बागुलचं कौतुक करावं, मला वाटतं हे खूप मोठे काम आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगेन की दलित साहित्याने काय केलं, तर मला वाटतं दलित साहित्याने मोठी क्रांती केलेली आहे. काही लोक आजकाल आपल्याला बोलत आहेत की दलित साहित्य बोलू नका, अजून कुठलं तर साहित्य बोला, दलित काय होत आहे. तर मी असा माणूस आहे की दलित हा शब्द खालचा नाहीये किंवा मागासलेला नाहीये. दलित साहित्य म्हणजे भारतामध्ये बाबासाहेबांच्या विचारांनी क्रांती करणाऱ्या लोकांची फौज आहे. आणि दलित साहित्य हे केवळ भिकारी किंवा पडके असं नाही, तर दलित साहित्य म्हणजे वैश्विक साहित्याला एक अमर करणारं काम कुणी केलं असेल तर ते दलित साहित्यानं केलंय. आज विश्वामध्ये कुठलं साहित्य नाही, पण दलित साहित्याचा फार मोठा अभ्यास केला जातो. माझ्यासारख्या एका लेखकाचा की जवळपास विश्वामध्ये अनेक युनिव्हर्सिटीमध्ये आतापर्यंत मला वाटते 150-200 लोकांनी PhD केलेली आहे माझ्या पुस्तकावर. जगभर ती पुस्तक आता मला वाटतंय भुवनेश्वरला जागतिक पातळीवर प्राध्यापकाचं एक साहित्य संमेलन होत आहे, तिथं मला बोलवण्यात आलंय. हे आम्ही का घडलो, आम्ही कुठून निर्माण झालो? जर बाबासाहेब आंबेडकर या भूमीमध्ये जन्मले नसते आणि त्यांनी आम्हाला जर हा विचार दिला नसता तर आम्ही लोक आज इथपर्यंत येऊ शकलो नसतो. म्हणून बाबासाहेबांनी जी केलेली पेरणी आहे त्याचे आम्ही खरं उगवलेले झाड आहोत आणि आज आम्ही इतके वटवृक्ष झालेले आहेत की त्याच्या सावलीत लोक बोलतात. आज अनेक प्रकार आज बाबासाहेबाबद्दल अनेक काही लोक काही काही बोलत आहेत. बाबासाहेबांनी काय केलं? बाबासाहेबांनी एकच केलं, मी सांगतो शेवटी की बाबासाहेबांनी काय केलं असेल तर आम्ही उचले लोक, गाढवं डुकरं राखणारे, खरं तर आम्ही गाढवानी डुकरं राखणारे लोक होतो आणि आम्ही गाढवं डुकरं राखणारा बाबासाहेबांनी काय केलं तर गाढवं डुकरं राखणारा लक्ष्मण गायकवाडला शाळेत जाण्याची संधी दिली आणि लक्ष्मण गायकवाड लिहायला लागला आणि गाढवावर फिरणारा लक्ष्मण गायकवाड थाय विमानामध्ये बसून बीजिंगला गेला. हे बाबासाहेबांचं कर्तृत्व आहे. बाबासाहेबांनी काय केलं तर उचल्यासारखं एका वडार पाखरुटाचं पोरग चीन पर्यंत गेला आणि त्याला विचारवंत बनवलं. इतकी ताकद बाबासाहेबांच्या विचारामध्ये आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारांना आलेलं साहित्य हे वैश्विक पातळीवरचं साहित्य आहे आणि तुम्ही असंच लिहित राहा. बाबासाहेबांचा विचार हा मानवमुक्तीचा विचार आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायावर आधारलेली बुद्धाच्या विचाराची ही फिलॉसॉफी आज ना उद्या आपल्याला जागतिक पातळीवर एक मोठा मान सन्मान देऊन जाईल आणि त्याच्यामध्ये मला वाटतं योगीराज बागुल हा महत्वाचा तारा असेल आणि दलित साहित्याचं एक मोठं नाव करण्याचं काम तुम्हाला इतिहासाने दिलेलं आहे, तुम्ही करतात. या ठिकाणी मला वाटतं अनेक लोक बसलेले आहेत, आपले आवटे साहेब पण आलेले आहेत. मी फार जवळून कधी त्यांच्याशी बोललो नाही, पण या निमित्तानं सर्वांची मला भेट झाली, खूप खूप मला बरं वाटलं. मला पाचटबद्दल खूप बोलण्यासारखं आहे, पण मी एवढंच सांगतो की ही पाचट काय डोळ्यामध्ये पाचट जर उडून गेलं तर डोळे ही होतात, पण तुम्ही प्रत्येकाने पाचट वाचावं आणि तुमच्या डोळ्यामध्ये ती पाचट गेल्यानंतर तुम्हाला अश्रूचा थेंब प्रत्येकाच्या डोळ्यात आल्याशिवाय राहणार नाही. असं एवढं सुंदर पुस्तक आहे, आपण सर्वांनी वाचावं. मला या ठिकाणी अगत्यपूर्वक योगीराज बागुलनी पाचटचं प्रकाशन करायला बोलवलं, मी खूप खूप आभारी आहे. आणि तुम्हा सर्वांना मी इथं फार मोठा काही बुद्धिवंत विचारवंत तुमच्या समोर नाही, पण मी तुम्हाला एकच सांगतो की इथल्या दलित साहित्यिकांनी बाबुराव बागुल असतील, दया पवार असतील, अन्य अनेक साहित्यिक आहेत, तराळ अंतराळ लिहिणारे शंकरराव खरातसारखे लोक आहेत, आपले कांबळे मॅडम, अरुण कांबळेच्या आईनं पुस्तक लिहिलेलं आहे. मी एवढंच सांगेन की दलित साहित्य जी आहे ती बुद्धाच्या विचारानं पुढं चाललेलं तर आहेच, पण बाबासाहेब आंबेडकरांनी नवबुद्धांना जो विचार दिला त्या विचारामुळं आज सबंध देशामध्ये क्रांतीची एक नवीन मशाल निर्माण झालेली आहे. आणि मला वाटतं आरक्षणाची लढाई आता इथपर्यंत थांबलेली आहे की क्षत्रिय म्हणणारे, अन्याय अत्याचार करणारे लोक सुद्धा आता आरक्षण मागायला रस्त्यावर उतरत आहेत. आम्हाला मागासवर्गीय म्हणा, पण आम्हाला तुमच्यामध्ये घ्या. ही क्रांती नवबुद्धाच्या लोकांनी केलेली भारतामध्ये ही क्रांती मला महत्वपूर्ण वाटतं. नवबुद्धांचा विचार आणि त्यांनी रस्त्यावर उतरून अधिकार मिळवलेली ही लढाई आता सर्व समाजामध्ये पसरली आहे. आणि म्हणून मला वाटतं येणाऱ्या काळात समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व, न्यायाची लढाई परिपूर्ण होण्याची एक नवी दिशा दलित साहित्याने दिलेली आहे, बाबासाहेबांनी दिलेली आहे. एवढं बोलून मी माझं समाप्त करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
पाचट या स्वकथनाचं भावविश्व कुठपर्यंत जातं, म्हणजे किती वैश्विक आहे, तर हे सगळं लक्ष्मण सरांनी आता आपल्यासमोर विशद केलेलं आहे, सांगितलेलं आहे. खरं तर पाचटविषयी म्हणजे पाचटमध्ये ज्या काही घटना आहेत, जवळजवळ 170 पानापर्यंत काहीतरी ते म्हणाले की भूक म्हणजे नेमकं काय असतं हे प्रत्यक्ष त्यांनी अनुभवलेलं आहे, म्हणजे योगीराज दादांनी अनुभवलेलं आहे आणि त्या अनुभवातून कुठेतरी त्यांनी ते व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पाचट तुम्ही नक्की वाचा. तर पाचट ते सगळं सांगत असताना मला माझ्या काही ओळी आठवल्या की किती झेलू मी दुःखाले त्याने शिकवलं जिनं, किती झेलू मी दुःखाले त्यानं शिकवलं जिनं, दुःख झेलता झेलता आलं जगण्याचं भान, दुःख झेलता झेलता आलं जगण्याचं भान. तर असं दुःख झेलताना आपल्याला जगण्याचं भान येणं फार महत्वाचं आहे आणि ते भान योगीराज दादांना आलेलं आहे आणि ते पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला वाचायला नक्कीच मिळेल. ते पुस्तक जाताना घेऊन जा.